ताई, चौदा तारखेला मंत्रिमंडळाचा विस्तार आहे. ताईंच्या नावाची पुन्हा एकदा चर्चा आहे.
न- झाली का ता तारीख झाली का डिक्लेअर?
चौदा तारखेला.
आता त्याची ऑफिशियली तारीख आम्हाला माहिती नाही आणि ऑफिशियली कोणाचं नाव आहे हेही आम्हाला माहीत नाही. हे केंद्रीय नेतृत्व ठरवेल. जेव्हा ते अनाऊन्स होईल तेव्हा तुम्हालाही कळेल.
ताई, राज्यात महायुतीला मोठं यश मिळालं. या यशासाठी तुम्ही देखील मोठे परिश्रम घेतले. जवळपास तीस पस्तीस सभा तुम्ही अ, राज्यभरात घेतल्या. अ, त्याची का दखल म्हणून पक्ष मंत्रिमंडळात अ, संधी मिळेल असं वाटतं?
मी परिश्रम तर चौदालाही घेतलेत, एकोणीसलाही घेतलेत आणि आत्ताही घेतलेत. अ, म्हणजे आता तर मी मतदारसंघ माझा अ, माझ्याकडे नसतानाही मी घेतले आणि नक्कीच पक्षानेच सांगितलेलं काम आहे ते. मोदीजींनीच आम्हाला स्टार प्रचारक केलंय, मोदीजींनीच जबाबदारी दिली आहे. आमचे तिकीटही मोदीजींकडेच फायनल होतात. सगळे कोर कमिटीचे जे डिस्कशन असतात, तर आमचे प्रधानमंत्री मोदीजी, आमचे नेते अमितभाई शहा, जे पी नड्डा, राज्यातील अ, आमचे अध्यक्ष अ, बावनकुळे, देवेंद्रजी फडणवीस, हे सगळे आणि आमचे काही कोर कमिटीचे मेंबर हे सगळे बसूनच निर्णय घेतात. तर जेव्हा माझ्या सभा लागल्या, जेव्हा मला जे काही काम दिलं ते पक्षाने विचारांतीच दिलं असणार आहे आणि त्याची मी पूर्ती केलेली आहे. त्याच्यामध्ये आमची कठीण प- लढाई लढून आमची नमिताताई निवडून आली आहे, मोनिकाताई निवडून आली आहे. असंख्य म्हणजे अगदी हिकमत उढाणांपासून ते आम्ही अ, सभा घेऊन त्याच्यामध्ये एक तीन चार सभा सोडल्या तर बाकी ठिकाणी यश मिळालं. ते यश माझं नाही आहे एकटीचं, ते भाजपच्या कार्यकर्त्यांचं आहे, ते सगळ्यांचं संघटित असं काम आहे, ते यश आहे असं मला वाटतं. पण त्यांना प्रेरणा देण्यासाठी मी गेले, काम केलं, याचा मला आनंद आहे.
ताई, मस्साजोग आणि परळीच्या घटनेवरून राजकीय आरोप प्रत्यारोप होत आहेत.